बातमी आहे हिंगोलीतून. अवकाळी संदर्भात हिंगोलीच्या विविध भागांमध्ये अवकाळीची हजेरी बघायला मिळाली आणि गारपिटीमुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झाल्याचंही समजतंय. हिंगोलीच्या विविध भागांमध्ये रात्रीच्या सुमारास अवकाळी पावसाने हजेरी लावली. यामध्ये उन्हाळी पिके, टरबूज, तीळ, आंबा, मूग यांचं मोठं नुकसान झालंय. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतलाय. तर याच संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
हिंगोली जिल्ह्यामध्ये काल सायंकाळी 9च्या सुमारामध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटांचा पाऊस झाला आणि या पावसामध्ये अतोनात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. जसं की मी आता उभा आहे कळमनुरीच्या एका शेतामध्ये, आपण पाहू शकता की या ठिकाणी जे आमराई आहे आणि आता हे जे आंबे आहेत काढणीला आले होते आणि याचा रात्रीच्या गारपिटीने पूर्ण जे आहे ते सडा झालेला आहे. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर फळबागांची देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे. अशा अनेक बागांची देखील नुकसान झालेली आहे आणि यातच या शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसलेला आहे. आपण पाहतो की नेहमी शेतकरी जे आहे राजा ते कोणत्या ना कोणत्या तरी संकटामध्ये असतो आणि त्याच अनुषंगाने आज रात्रीच्या गारपिटीचा पाऊस झाला आणि त्या गारपिटीच्या पावसामध्ये अनेक शेतकऱ्यांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. परंतु आता या ठिकाणी रात्रीच्या गारपिटीमुळे, वादळी वाऱ्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे देखील विद्युत प्रवाह खंडित झालेला आहे. आता शेतकऱ्यांच्या वतीनं प्रशासनाला विनंती करण्यात येत आहे की बांधावर येऊन पंचनामे करावे आणि तात्काळ आम्हाला नुकसान भरपाई द्यावी, अशी देखील संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. आता प्रशासन बांधावर येऊन कधी पंचनामा करणार आणि शेतकऱ्यांना कधी नुकसान भरपाई मिळणार हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, कळमनुरी, हिंगोली.